श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान, मस्त, आनंदी जावो ही समर्थांचरणी प्रार्थना करते. तर तुम्हाला समोर आई भगवती दिसत असेल, म्हणजेच आपली रेणुका माता. तर आमचं कुलदैवत जे आहे ते रेणुका माता आहे. आणि तुम्हाला आज मी मंगल कलश कसा स्थापायचा हे सांगणार आहे, कारण की मंगल कलश हा आपल्या घरामध्ये कुलदेवीचं प्रतीक म्हणून आहे. तुमच्या घरामध्ये टाक असो किंवा नसो, मंगल कलश अवश्य हवा, कारण की मंगल कलश हा जो आहे ना आपल्या कुलदेवीचं प्रतीक आहे. आणि त्यानंतर मंगल कलश म्हणजे हा इतका पवित्र आहे, आपल्या कुलदेवीला स्मरून हा कलश आपल्या देवघरात मांडला जातो. आपल्या देवघर हे कलशाशिवाय पूर्ण होत नसतं. तर आज मी तुम्हाला कलश कसा मांडायचा हे सांगणार आहे. त्या अगोदर जर तुम्हाला आपली कुलदेवी काय आहे हे माहिती नसेल तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात जाऊन एकदा कुलदेवी आपली तपासून या, कारण की आपण आई सोडून मावशीची तर पूजा करत नाही आहे ना, कारण की आपली आई जी आहे आईचीच पूजा करायला हवी. असं नको व्हायला की तुमची कुलदैवती एक आणि तुम्ही पूजता एका देवीला, तसं म्हणजे स्वरूप तर एकच आहे, पण आपली कुलदैवती कुलदैवत हे पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे संसारिक अडचणी सोडवण्यासाठी. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे की मंगल कलश कसा स्थापायचा. तर मी आता सुरुवात करते, तुम्हाला कृती करून दाखवते की मंगल कलश कसा स्थापायचा. तर त्या सगळ्यात अगोदर आपल्याकडे एक जलपूर्वक कलश असायला हवा. तर हा जलपूर्वक याचे महत्त्व असे आहे, हा जो वरचा तुम्हाला भाग दिसतोय हा विष्णूचा भाग आहे, हा जो मानेचा भाग आहे हा शिवांचा म्हणजे भगवान शंकराचा आहे, आणि यामध्ये जो मधला भाग आहे हा जलदेवतेचा आहे आणि खालचा जो भाग आहे तो ब्रह्मदेवतेचा आहे. या मंगल कलशाचं असं महत्त्व आहे. तर आता मी तुम्हाला स्थापून दाखवते की मंगल कलश कसा स्थापायचा. असं तुम्ही देवघराच्या देवतांच्या उजव्या बाजूला तुम्ही कलश स्थापन करा, म्हणजेच आपल्या डाव्या बाजूला. तर आता इथे मी तुम्हाला मंगल कलश कसा स्थापायचा हे दाखवते. तर सगळ्यात अगोदर तुम्ही एक जलपूर्वक कलश घ्या. त्या जलपूर्वक कलशावरती आपल्याला स्वास्तिक काढायचा आहे. तुम्हाला मी स्वास्तिक काढून दाखवते. हे बघा, याच्यात व्हिडिओमध्ये तुम्हाला उलटं दिसत असेल, पण मग ते मी सरळ काढलेलं आहे. बरेच जण मग कमेंट करता की तुम्ही स्वास्तिक उलटं काढलंय, पण ते उलटं नाही आहे, ते सरळच आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचे आहे, ह्या कलशावरती स्वास्तिक काढल्यानंतर खालून वरती रेषा ओढायच्या आहे. पाच जरी तुम्ही रेषा मारल्या तरीही चालतं. तर तुम्ही ह्या पद्धतीने कलश तयार करून घ्या. हा कलश तयार झाला की त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये सुपारी आणि एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. तर मी सुपारी आणि एक रुपयाचं नाणं ह्यामध्ये टाकते. तर यामध्ये टाकलं आहे. त्यानंतर यामध्ये हळदी कुंकू टाकायचं आहे. हळदी कुंकू टाकलं की त्यानंतर जर तुमच्याकडे एखादं फूल असेल तर तुम्ही फुलंही टाकू शकता. आणि बरेच जण म्हणतात की म्हणजे पानंही कलशाला लावत नाही बरेच जण, पण कलशाला पानं लावले पाहिजे. तुम्ही दर मंगळवारी जरी पानं लावले, हप्ताभर जरी ठेवले तरीही चालतं. काही जण काही जण विड्याची पानं लावत नाही, आंब्याची पानं लावतात, पण विड्याची पानंही लावणं चांगलं असतं आणि आंब्याचीही चांगलं असतं, कारण की आंब्याची पानं जे आहे ती लवकर खराब होत नाही आणि विड्याची पानं लवकर खराब होतात. त्यामुळे बरेच जण आंब्याची पानं लावतात. आणि त्यानंतर आपल्याकडे पाहिजे हा नारळ. तर ह्या नारळाला मी सुप नथनी लावलेली आहे. आणि तुम्ही म्हणजे हा नारळ का ठेवायचा, आपल्या पूर्ण घराची नकारात्मकता ह्या नारळावरती जाते. आणि हा नारळ आपल्याला जिकडून कोंब येतो का तिकडून ठेवायचा आहे. तर हे बघा, या पद्धतीने ठेवायचा आहे आणि असा मंगल कलश मांडून घ्यायचा आहे. त्यानंतर मंगल कलश फक्त असाच नाही मांडायचा, त्यासाठी आपल्याला पाहिजे तांदूळ. आणि तांदूळ आपल्याला पांढरे नको आहे, कारण की पांढरे तांदूळ कुठेही पूजेला चालत नाही. त्यामध्ये हळदी कुंकू टाकायचा आहे. तुम्ही अशा प्रकारे हळदी कुंकू टाकून घ्यायचं. आणि जो काही देवाच्या उजव्या साईडला आपल्याला समजा आता मी सध्याचा इथे समोरच स्थापन करते, तुम्ही देवघरामध्येच कलश स्थापन करा. बरेच जण म्हणतात की आमचं रेंटचं घर आहे, हे तुमचं रेंटचं घर असलं तरीही तुम्हाला मंगल कलश स्थापन करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला फुलं वगैरे वाहून घ्यायचे आहे. मंगल कलशाची जी काही पूजा आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे इथे. आणि तुम्ही म्हणा आता मंगल कलशाचं जे काही पाणी आहे ते केव्हा बदलायचं, तर मी मंगल कलशाचं पाणी तुम्ही दररोज बदललं तर खूप छान, पण तुमच्याकडून नाही मंगल कलशाचं पाणी दररोज बदलणं झालं तर तुम्ही दर मंगळवारी किंवा शुक्रवारी बदललं तरीही चालेल. आणि ते माझ्या घरामध्ये असा मंगल कलश स्थापन केलेला असतो, मी आई भगवतीला इथे ठेवते. तर अशा प्रकारे मी मंगल कलश माझ्या देवघरामध्ये स्थापन करते. आणि मंगल कलशाचं महत्त्व असं, तुमचं जर ह्या नवरात्रामध्ये जर पहिल्या माळीला तुम्हाला मंगल कलश स्थापन नाही झालं तर तुम्ही कोजागिरी पौर्णिमेलाही मंगल कलश स्थापू शकता. पण सहसा जर तुम्हाला ह्या पहिल्या माळीला जर सोयर सुतक मासिक पिठाळ असेल तर तुम्ही कोजागिरी पौर्णिमेला आपला मंगल कलश स्थापू शकता, म्हणजे कुठल्याही पौर्णिमेला स्थापू शकता. आणि तुमच्याकडे जर टाक असेल, टाक असला तरीही मंगल कलश असणं खूप गरजेचं आहे. आई भगवतीचा आपल्या घरामध्ये वास असतो. तर असो ह्या पद्धतीने मंगल कलश स्थापन करा आणि आई भगवतीचा आशीर्वाद घ्या. आणि मंगल कलश स्थापन झाल्यावर आई भगवतीला प्रार्थना करायची आहे की आई भगवती तुझी कृपा माझ्यावरती सदैव राहू दे, माझ्या घरातल्या घरातल्या व्यक्तींवरती आप्तजनांवरती कुठलेही संकट येणार असेल तर ते तू तार आणि आमच्या सगळ्यांवर अशीच कृपा राहू दे, आम्ही तुमची मनोभावे सेवा करू, एवढीच कुलदेवतेला प्रार्थना करायची आहे. आणि घरामध्ये मंगल कलश स्थापायचा आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीने नवरात्रामध्ये मंगल कलश स्थापू शकता आणि जे काही आपली सेवा आहे कुलदेवतेची तीही करा. तर ह्या असा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. सेवा करा, सेवेकरी व्हा.